नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 22 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली लोखंड्यांच्या घरी गेलेले असतात. अर्जुन आणि सायली म्हणतात, आता काय ते खरं खरं नक्की आठवून सांगा, आम्हाला सत्य कोणत्याही परिस्थितीत जाणून घ्यायचंय. अर्जुन म्हणतो, मला एकच गोष्ट तुमच्याकडून ऐकायची आहे की आता तर हे सिद्ध झालं की सायली तुमची मुलगी नाहीये, मग माझ्या बायकोचा फोटो तुमच्या भिंतीवर आलाच कसा? ते दोघं खूप दचकतात आणि एकमेकांकडे बघून सायली म्हणते, ठीक आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं नाहीये ना, एक काम करूया, अहो आपण निघूया चला. इन्स्पेक्टर सावंतांना फोन इथेच करते की गाडीत बसून करायचे? अर्जुन म्हणतो, नाही मी आत्ताच करतो फोन. सदाशिव म्हणतो, सांगतो सांगतो, मी खरं सांगतो, तो भिंतीवरचा फोटो आहे ना तो खोटा आहे, म्हणजे आम्हाला खरं तर 4च मुली आहेत आणि तो जो फोटो त्या मुलीचा जो लावलाय तो तो कम्प्युटरमध्ये काय ते करतात ना तसा करून लावलाय. अर्जुन म्हणतो, म्हणजे फोटोशॉप? मैनावती म्हणते, हो हो तेच तेच काय ते, आणि त्याने त्याच्यावरती रोकड पण मोजली होती. सायली म्हणते, कोण? तोच त्याने ज्याने आम्हाला सांगितलं हे सगळं करायला. इकडे आपल्याला दाखवतात की अस्मिताच्या भोवती सगळे जमा झालेले असतात. अस्मिताला आता थोडंफार बरं वाटत असतं. अश्विन म्हणतो, अगं काय अस्मिता ताई, बीपी लो आहे, पल्स लो आहे, काय चाललंय तुझं, एवढं कसलं स्ट्रेस घेतेस? अस्मिता म्हणते, मला आता काही चैन पडत नाहीये. पूर्णाजी म्हणते, अगं तुझा भास झालाय, असं काय करतेस, तो कॉन्फरन्सलाच असणार ना. अस्मिता म्हणते, ठीक आहे, जर तो असेल कॉन्फरन्सला तर मी दिल्लीला जाते, म्हणजे मला खरं काय ते कळेल ना. तसं पण मला माहिती आहे तो कोणत्या हॉटेलमध्ये थांबलाय, मी अर्जुनला फोन करून आता लगेच तिकडचं बुकिंग करते. इकडे आपल्याला दाखवतात की अर्जुन विचारतो, तो कोण आहे नक्की सांगा पटापटा मला. सदाशिव म्हणतो, महिपत शिकरे. अर्जुन म्हणतो, काय महिपत आला होता? मैनावती म्हणते, हो खरं सांगतो आम्ही, महिपत आलेला, त्याने सांगितलं की हा फोटो भिंतीवर लावा म्हणजे तुमचे किस्से भरेन, नाहीतर तुमचं नरडं कापून टाकेन. अर्जुन म्हणतो, काय हे त्याने सगळं का करायला सांगितलं? ते म्हणतात, ते आम्हाला काय माहिती नाही. अर्जुन म्हणतो, हे तरी तुम्ही खरं खरं बोलताय का नाही? सदाशिव म्हणतो, हो हो आम्ही खरंच बोलतोय ह्याबद्दल. इकडे सचिन विचार करत असतो की अस्मिता खूपच चिडली असणार, ती दिल्लीला सुद्धा येऊन टपकेल मला शोधण्यासाठी, त्याच्या आधी तिची समजूत काढावी लागेल. मग लगेच तो अस्मिताला फोन करतो आणि तिची समजूत घालतो आणि सांगतो, उद्या मला एक दिवसाचा गॅप आहे, मी येईन तुला भेटायला. अस्मिता लगेच सुखावते आणि म्हणते, तू मला एक दिवस भेटायला येणार आहेस? वाव. अर्जुन म्हणतो, तुम्ही आता किती खरं आणि खोटं बोलताय हे लगेच कळेलच, मी पुन्हा DNA taste करणार आहे. मैनावती म्हणजे म्हणजे काय? म्हणजे मला चेक करायचं आहे की तुम्ही दोघी खरंच मायले की नाही आहात ते. मैनावतीचा आणि सायलीचा तो पुन्हा एकदा केस घेतो आणि ते लगेच तो DNA चेकिंगसाठी पाठवतो आणि सांगतो, ह्यावेळी मला काही चूक झालेली नकोय, चांगली खबरदारी बाळगायला हवी. अर्जुन म्हणतो, मला पुन्हा एकदा टेस्ट करायला लागणार आहे, कारण आता ह्यात महिपतचं नाव आलंय, म्हणजेच तुमचे DNA samples कोणीतरी बदलले असणार. इकडे आपल्याला दाखवतात की प्रतिमा झोपलेली असते आणि तिला ते स्वप्न पडतं ज्याच्यामध्ये तिला तिचा ॲक्सिडेंट दिसतो. ती किंचाळून पुन्हा जागी होते. तेवढ्यात तिकडे रविराज येतो. रविराज म्हणतो, अगं प्रतिमा काय झालं? प्रतिमा म्हणते, अहो मला ना काहीतरी ॲक्सिडेंटचं आठवल्यासारखं वाटतंय. रविराज म्हणतो, आठवण्याचा प्रयत्न कर, काय आठवतंय? बाकीच्या गोष्टी तुला आठवल्यात ना, तसं पण आठवेल तुला सगळं. प्रतिमा म्हणते, अहो माझं डोकं आता भणभणायला लागलंय, मला नाही आठवतंय काहीच. इकडे साक्षी गार्डनमध्ये वॉकला आलेली असते. ती मनात विचार करत असते की हे सगळं काय घडतंय? सचिन त्या अस्मिताला बघून एवढा का घाबरला? काहीतरी तर गडबड आहे. तेवढ्यात तिकडे एक भिक्षुक येतो आणि तो सांगतो, मुली तू कशा चिंतेने ग्रासलेली आहेस, माझ्या हे लक्षात येते. तुझ्या भोवरात अडकली आहेस ना, त्याचा मार्ग एकच आहे. तुझ्या प्रियजनांना घेऊन तू देवी आईची आराधना कर, तुला मार्ग नक्कीच सापडेल. आणि तो माणूस तिकडून निघून जातो. इकडे प्रतिमा देवी आईसमोर उभी असते. ती म्हणते, देवी आई मला मदत कर, मला बाकी सगळ्या गोष्टी आठवल्यात, पण हीच गोष्ट कशी आठवत नाहीये ज्या गोष्टीमुळे मला सर्वात जास्त त्रास झालाय. माझा ॲक्सिडेंट कसा झाला, मी कशी तिथे अडकले आणि इतकी वर्ष माझी स्मृती कशी गेली होती, मला काहीच कसं आठवत नाहीये. देवी आई प्लीज मला मदत कर. नंतर आपल्याला दाखवतात की सायली आणि अर्जुन त्यांच्या खोलीत गप्पा मारत बसलेले असतात. मग सायली अर्जुनला म्हणते की महिपतचा काय हेतू होता ह्या खोट्या आईबाबांना आपल्या पुढ्यात आणण्यासाठी? अर्जुन म्हणतो, त्याच्या मुलीला मी जेलमध्ये टाकलं, त्याचा सूड उगवायचा होता. सायली म्हणते, एक काम करूया आता आपण, पुढची स्टेप काय करायची? अर्जुन म्हणतो, आपण त्या बाईला जाऊन भेटूया जिच्याकडे त्या मुलीला विकलं होतं. सायली म्हणते, ठीक आहे, उद्या सकाळीच आपण तुम्ही ऑफिसला जायच्या आधी जाऊया. हे त्यांचं सगळं बोलणं तन्वी त्यांच्या खोलीच्या बाहेर उभी राहून ऐकत असते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली आणि प्रतिमा देवी आईच्या देवळात गेलेले असतात. सायली म्हणते, तुमची स्मृती परत आली त्यासाठी देवी आईचे आभार मानायला हवेत आपल्याला. आणि त्याच देवळात महिपत शिखरे अभिषेकसाठी आलेला असतो. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन गुलाबबाईला भेटायला जातो आणि सांगतो की तुम्ही नक्की ह्या मुलीचाच फोटो बद्दल बोलत होतात ना, जिला तुम्ही भीक मागायला ठेवलं होतं. ती बाई म्हणते, आपण इतके दिवस ह्या मुलीबद्दलच बोलतोय ना, मग ह्या मुलीबद्दल तुम्हाला कोण चौकशी करायला आधी आलं होतं का? तेव्हा गुलाबबाई म्हणते, हो, महिपत शिखरे आला होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.